पितृपक्ष पंधरवड्यात आपण पितरांची सेवा करत असतो. घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, जी कामं आपण हाती घेतली ती महत्त्वाची कामं जर पार पडत नसतील, अडचणी येत असतील तर त्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. येणाऱ्या अडीअडचणी जर आपल्याला कमी करायच्या असतील तर या प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहे. यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा रोज करू शकता. सेवा कोणत्या करायच्या? द्वादश ज्योतिर्लिंग म्हणावं, तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, तसंच घोर कष्टोद्धारण स्तोत्र पण तुम्ही वाचू शकता. हे पण करायला जमत नसेल, शक्य होत नसेल तर पाच मिनिटं महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करावं. मासिक धर्म, विटाळ, सूतक असेल तर तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही ज्या देवाचं नामस्मरण करता ते महाराजांपर्यंत पोचतं. म्हणून पूर्वजांच्या स्मरणार्थ आपल्याला सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल.